अर्थसंकल्प ऐकून मला अत्रेंची आठवण आली, उद्धव ठाकरेंची खोचक टीका. 2025 जाहीरनाम्यातल्या थापांपैकी एकतरी गोष्ट या अर्थसंकल्पात केली आहे का? लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिले का? शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली का? मी नागपूरच्या पहिल्या अधिवेशनात कार्यक्रम जाहीर करून कर्जमुक्ती जाहीर केली होती. ते आज झालेलं नाही. प्रत्येकाला अन्न व निवारा ही त्यांची घोषणा होती. जीवनावश्यक वस्तूंच्या किमती स्थिर ठेवणार होते. त्या कधी ठेवणार? एवढं बहुमत असूनही जीवनावश्यक वस्तूंच्या किमती स्थिर राहत नसतील तर तुमच्या या बहुमताला कोण विचारणार? उद्धव ठाकरे. मला आज अत्रेंची आठवण झाली. उद्धव ठाकरे. मला आज आचार्य अत्रेंची आठवण आली. अत्रे असते तर म्हणाले असते की गेल्या 10,000 वर्षात एवढा बोगस अर्थसंकल्प कुणी मांडला नव्हता. मी अर्थसंकल्प समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्याचा सार सांगायचा झाला तर उद्या सूर्य उगवणार आहे, सर्वांना प्रकाश मिळणार आहे आणि त्यातून सगळ्यांना व्हिटॅमिन डी देखील मिळणार आहे. निवडणुकीच्या काळात वारेमाप जाहिराती करण्यात आल्या होत्या. उद्धव ठाकरे.
आपल्यासमोर येताना मी प्रिंट मीडियासमोर माझी प्रतिक्रिया दिलेली आहे. एकूणच हा अर्थसंकल्प म्हणजे अर्थ नसलेला संकल्प आहे. अर्थ दोन्ही अर्थाने, एक तर तिजोरीमध्ये पैसा नाहीये आणि यांच्या संकल्पाला पण काही अर्थ नाही. आचार्य अत्रे असते तर त्यांनी असं म्हटलं असतं की गेल्या 10,000 वर्षात एवढा बोगस अर्थसंकल्प मी पाहिला नाही. या सरकारने निवडणूक लढवताना ज्या काही घोषणा केल्या होत्या त्या घोषणा, त्याची जाहिरात मी घेऊन आलेलो आहे आणि हीच जाहिरात, या जाहिरातींपायी त्यावेळेला हजारो कोटी किंवा हजारो काय लाखो रुपयांची उधळण केली गेली आणि खाली एक वाक्य आहे, हे वाक्य आता बदलायला पाहिजे. त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं केलंय काम भारी. आता या जर काही जाहिरातीकडे आपण बघितलं तर आता ते वाक्य म्हणजे मारल्या थापा भारी आणि महाराष्ट्र केला कर्जबाजारी, अशी आत्ताची महाराष्ट्राची परिस्थिती आहे. एकूणच ज्या अपेक्षेने या सरकारच्या मते, कारण आमचं मत आहे हा जो त्यांचा विजय आहे निवडणुकांमधला, हा बोगस मतदान, EVMचा घोटाळा, त्याच्यानंतर दुबार मतदार वगैरे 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 साऱ्यांचा एकत्र तो परिपाक आहे. पण या सरकारला जे जे वाटतंय की महाराष्ट्रातल्या जनतेने बहुमताने त्यांना निवडून दिले, त्या बहुमताचा अपमान करणारा हा अर्थसंकल्प आहे. कारण त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींना काही वाढीव जे 2100 रुपये देणार होते त्याचा काही आजच्या अर्थसंकल्पात उल्लेख नाहीये. शेतकऱ्यांना जसं आमच्या सरकारने, मला आठवते, मी मुख्यमंत्री म्हणून नागपूरचं जे एकमेव अधिवेशन झालेलं पहिलं, त्या अधिवेशनात शेतकऱ्यांना आम्ही कर्जमुक्तीची घोषणा नाही तर घोषणा करून अंमलबजावणी केली होती. या सरकारने त्या जाहिरातीत म्हटलेलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करू, त्या कर्जमुक्तीबद्दल काही नाहीये. हजारो कोटी रुपये नुसते कॉन्ट्रॅक्टर म्हणजे लाडक्या बहिणीबद्दल यांना काही प्रेम दिसलेलं नाहीये या अर्थसंकल्पात. मात्र कॉन्ट्रॅक्टरचं प्रेम यांचं तसंच कायम आहे किंवा ते वाढलेलं आहे. एकूणच हा अर्थसंकल्प हा लाडक्या कॉन्ट्रॅक्टरसाठी आहे आणि महाराष्ट्राला कर्जबाजारी करणारा पोकळ असा हा अर्थसंकल्प आहे. आम्ही आता असं ठरवतोय की या अर्थसंकल्पावरती तसं बोलण्यासारखं काहीच नाहीये. तर यावेळेला जरा भास्करराव अंबादास आपण वेगळी काहीतरी एक काय आपण पद्धत किंवा वेगळी प्रतिक्रिया नोंदवू. या जाहिरातींचा एक गठ्ठा आणि त्यांच्या तो जो दुसरा आहे ना त्यांचा ते जुमलानामा, त्या जुमलानाम्याची कॉपी या सरकारला आपण भेट देऊया. बाकी त्याच्यात काही बोलण्यासारखा याच्यातला काही भाग नाही, कारण जी पूर्वी कामं चालू होती त्याच कामात आम्ही पुढे काय करणार आहोत. आणि याच्यात एक गोष्ट मला विशेषतः सांगावीशी वाटते की जो उल्लेख केला गेला की मुंबईचा नवीन विमानतळ आणि जुना विमानतळ यांना जोडणारी मेट्रो, खरं ही मेट्रो अदानीने केली पाहिजे, कारण हे काम विमानतळ दोन्ही सगळे विमानतळे अदानींना दिलेले आहेत, त्याच्यामुळे हे काम अदानीने केलं पाहिजे. नाहीतर मग असं होईल की विमानतळ अदानींना दिल्यानंतर तुम्ही म्हणाल की आम्ही धावपट्टी सुद्धा करून देतो. ही गोष्ट म्हणजे शुद्ध धुळफेक आणि लुटबाजी.